Guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? आणि आज आहे गटारी, म्हणजे श्रावण. तर आपण थोडाफार पाळतो. बघू कसं काय काय बनवलं, कारण की आपण आता आलो दादाकडे जेवायसाठी. तर त्यांनी केलं एक प्लॅन, तर बघू काय बनवलं स्पेशल.
हा.
व्लॉग कुक.
थांब, आंघोळ नाही झाली कुठची अजून.
आंघोळ नाही केलीस अजून?
कुठे हे आणायलाच टाइम गेला तिथे.
इथे वेगळी रेसिपी, इथे वेगळी रेसिपी आणि मी एक वेगळी रेसिपी बनवणार. आपण आता बनवतोय, या लोकांनी बनवून झालं चिकन वगैरे आणि आपण मटन बनवतोय. तर आपण आता पहिले बघूया काय काय लागतं. तर कांदा घेतला आहे, लसूण अशी आपल्याला अख्खीच टाकायची आहे, खडा मसाला, कोथिंबीर आणि हे सगळे मसाले आहेत आणि हा आपला मटन मसाला आणि हा सुकं खोबरं आणि कांदा आणि टॅमॅटो त्याचं वाटण. आणि आपण मटणाला शिट्टी करून घेतल्या तीन, कारण की आपल्याला परत एकदा करायचे, तीन चार वेळा करायला लागतील, कारण की ते शिजत नाही लगेच. तर आपण आता चालू करूया. तर सर्वात पहिले आपल्याला टाकायचे खडे मसाले. उसके बाद उसके बाद हम लोग को कांदा डालने का.
ये मराठी बिग बॉस है, इधर हिंदी नहीं चलेगा.
त्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. आणि आमच्या यांनी सूपची टेस्ट विचार.
मस्त आलाय.
कसा आलाय सूप?
कांदा आपल्याला थोडासा फोडणीलाच टाकायचा आहे, कारण की थोडीशी टेस्ट यावी. तर त्याच्यानंतर आपल्याला मसाला टाकायचे सगळे, कारण की मसाले तेलात भाजले तरच त्याला तेल सुटणार आहे. लास्टवाला मी पटापट करेन, मी याच्यात एकदाच बोलते. आणि आपल्याला फक्त हे पीसेस टाकून घ्यायचे आहेत पहिले मसाल्यामध्ये भाजायसाठी.
मिनी ब्लॉग टाकतो ना.
प्रतीक, युट्यूब कसा फोन पकडलाय बघ.
मिनी ब्लॉगला असं थोडी सांगतो.
काय युट्यूब वर बनणार आहे?
करतोय आता सगळं तेलामध्ये. सांग स्नेहा, वाटण का लास्टला टाकायचं असतं त्याच्यात?
बंद करू का?
त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचे अख्खे, कारण की आम्हाला आवडतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता.
काय?
लसूण.
आणि वाटण आणि आपल्याला हा मसाला नंतर टाकायचा असतो, कारण की त्याला मटनचा स्मेल अजून छान येतो म्हणून.
वाटण. हो हो. हे शेफर एकदम भारी आहेत, कवितावाले.
चल मला जाऊ दे तिथे, जाऊ इथून.
हे फुटेज करा, देखो देखो देखो. आणि आपल्याला वाटण टाकायचं आहे. हे आमच्या दादानी लावलंय वाटण. काय करायचं, ग्रेव्हीमध्येच बनवायचं ना, जास्ती ग्रेव्ही ठेवायचं ना.
हा, आता माझं सगळं काम करून झालंय.
आणि स्नेहाने काय केलं नाहीये.
हा,
आता बिग बॉस बघतो.
ए खोटं नको बोलू,
आता मी बिग बॉस बघायला जातो.
ह्याला आधी वोट करायचा,
खोटं नको बोलू.
आणि हे प्रॉपर आपण मिक्स करून घेऊया.
ह्याला आधी काढून टाकूया.
वोटिंग कोणत्या ॲपवरती आहे पण?
हे याला काय बोलतात माहिती आहे का?
वोटिंग कोणत्या ॲपवरती?
काळं वाटण. कारण की आपण याच्यामध्ये मट
पहिले वूट ॲपवरती असायचं,
सुका खोबरा टाकलाय
सुकं खोबरं टाकलं राईट.
आता वूट ॲपच नाही.
आणि ते भाजून टाकलंय म्हणून ते काळं वाटण.
आयफोन मध्ये नाही दिसत ना?
हा, घेऊन आहे.
जिओचा ॲपच नाही आयफोन मध्ये. काय माहिती. हा
त्याच्यानंतर आपण टाकायचं आहे कोथिंबीर राहिली आणि आपली मटन मसाला.
हा.
मीठ आधी चव टेस्ट का टेस्ट करून टाका, कारण की आमच्या इथे मीठ आधीच चवीनुसार टाका, कारण की
चवीनुसार टाका.
बघा, हे शेफ असतात.
जरी आम्हाला जेवण बनवताना आलं तरी.
आमच्या स्नेहाने काम केले. मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. मी चांगलंच काम केलंय.
परफेक्ट.
कोणाला कसं शॉपिंग बिपिंगची ऑर्डर द्यायचं असेल ना कॅटरिंगची, तर स्नेहाला डी एम करा. आपण आपण टेस्ट करूया मीठ.
ठीक आहे.
हॅलो, कुठे आहे?
आपल्याला मीठ टाकावं लागणार आहे.
कुठे म्हणजे कुठे?
आम्ही कसं नॉन काय म्हणतात बिहाइंड सीन पण दाखवतोय तुम्हाला. काय काय जण कसं मीठ नंतर टाकतात आणि बोलतात छान झालंय, असं नाही आम्ही तर.
पण जे शेफर असतात ना ते काय म्हणले
मम्मीला कॉल केला, मम्मी बोलते घरी ये. आणि आली पण आता.
आणि मग
मम्मीने तुला उल्लू बनवलं जसं तू मम्मीला बनवलं.
नाही, मम्मीला वाटलं मी ऑर्डर मारतो.
Okay okay
त्याच्यानंतर आपल्याला क्लोज क्लोज गरम झालंय.
क्लोज.
त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं, दिसतंय तरी का माणसांना यार?
हे बघ दिसतंय.
तो तुम्हाला आता दिसत असेल थोडासा असा काळपट कलर, म्हणजे शिजल्यावरती त्याची तरी वरती येणार, तेव्हा तुम्ही बघा.
मग ती तरी पावासोबत खावा.
हे सगळं आपण साईडला ठेवूया आता.
इकडे हेल्दी वडे चालू आहेत.
वडे दुसरे शेफ आले, दुसऱ्या शेफला दाखव लवकर.
मम्मी आली आमच्या आता. हेल्दी वडे बनवलेत.
हेल्दी वडे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कसं हे आपण आळण लावून घेतलंय, त्यामुळे आपण हेच पाणी त्याच्यात टाकणार आहे. जर तुम्ही डायरेक्ट बनवत असाल तर नॉर्मल पाणी टाकू शकता, पण असंच करून टाका माझ्यासारखं,
ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल.
कारण की हे त्याच्यातच शिजलेलं असतं म्हणून ते अजून छान लागतं.
टेस्टी.
बस झालं आहे आपल्याला पाणी. आणि आपण हे कुठे गेलो, हे किधर गया.
काय?
आणि आता आपण त्याला बॅक पॅक करणार आहे त्याची. आणि त्याचा काय त्याला वेटिंगवरती राहूया आपण. किती शिट्ट्या होईपर्यंत?
आठ.
आठ, कारण की आपण
आठ नाही, आठ आठ.
आठ शिट्ट्या होईपर्यंत, कारण की आपण तीन शिट्ट्या ऑलरेडी घेतल्या आहेत आणि चिकन शिजायला थोडा टाइम लागतो, नाही मटन शिजायला थोडा टाइम लागतो चिकनपेक्षा.
हा,
चिकनला तुम्ही तीन शिट्ट्यामध्ये कुकरमध्ये शिजवू शकता. आणि आता मी तुम्हाला स्नेहाचं काम दाखवते. इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला वाटेल का वडे कशाला बनवून ठेवले, ते खपायचे वडे, जसं आम्ही कच्चा खात नाही. हे स्नेहाने केलेलं काम आहे. आणि आम्ही एक तंदुरी पण बनवली आहे. कोणी टेस्ट नाही केले, पण मी दाखवू शकते तुम्हाला टेस्ट करून.
त्यांना थोडी समजणार आहे चांगलं.
हां, छान झाली कारण की मी बनवली.
वाटलंच आम्हाला. <laughs>
आणि आमच्या दादानी चिकन पण बनवले.
रांगोळी काढते त्याच्यावर.
रांगोळी काय, जे जेवण नाही बनवत त्याला समजत नाही डेकोरेशनचं. बाई
बाई, एकेकाला एक एक कामं दिले.
राहिलो नसू.
बिग बॉस बघताय सगळे,
पण ही आमची पण सुरुवात आहे.
मी खातोय फक्त.
जर आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला पण माफी असावी थोडीशी, अगर मिळू शकेल तर.
तू पण बघतोय गपचूप गपचूप, चुप बस. आणि आपण घेतले मस्तपैकी जेवायला.
मला कधी कधी वाईट ह्या ह्या गोष्टी.
सगळ्यात आधी असं बेंड. हा, दोन्ही हातांनी तिकडे चालू करायचं.
हॅलो दोस्ता, किती हात आहेत?
नाही, ठीक आहे सर, काय अडचण नाही आहे. मला माहिती आहे की हे गोष्टी मॅच करतात आमच्या.
तर आपण फ्रेश वगैरे होऊन आपण आता चाललोय व्हिडिओ बनवायला. आता वाजलेत पाच वाजले असतील आणि थोडा व्हिडिओ वगैरे काढू, कारण की इन्स्टाला ऍक्टिव्ह नाही आहे जास्ती, त्यामुळे रील्स वगैरे काढू आणि मग थोडा वेळ थांबू आणि मग निघू.
नुसते भांडतायत, नुसते भांडतायत फोटो काढायच्या नादात. पाऊस आलाय, थोडेसे आपण फोटो वगैरे काढले आहेत. माझे माझे पण माझे काढून झालेत व्हिडिओ आणि फोटो. आणि ते लोक व्हिडिओ काढत होते तोपर्यंत मी दोन तीन राऊंड मारून आली. तर घरी जायचं आहे, थोडंसं फ्रेश व्हायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे थोडं बाहेर, ते तुम्हाला समजेलच थोडं पुढे. तर थोडं मस्त फ्रेश वगैरे होते. बघा कसे भांडतायत कातोड्यांसारखे. घरी आलो, जेवण वगैरे बनवलं आणि आपण चाललो आता tattoo काढायला. आणि कारण की आपण ठरवलं होतं कधीपासून तिघींनी फ्रेंडशिप डेच्या दिवशी काढायचे, ते कसं थोडंसं छोटूसाच काढायचं आहे. आपण आता डायरेक्ट तिथेच भेटूया, कारण की सुजाता आली बिल्डिंग खाली आता आणि मी आपण डायरेक्ट येणार आहे, तर मग आपण तिथेच भेटूया, म्हणजे जास्त टेक घ्यायची गरज नाही लागणार. आणि आता आपण जेवण बनवलं पण त्याची रेसिपी वगैरे नाही दाखवत बसलो, कारण की फुल ब्लॉग रेसिपीचाच होईल, मग तुम्ही बोर होऊन जाल. त्यामुळे
तिथं दुखतो जायला.
इथे नसतो हे ना मांस आहे ना.
प्रतिक्रिया सांगा तुमची.
अरे म्हणजे ते मांस आहे ना, मग नसतं दुखत.
हा, कळलं का?
इथे हाड आहे ना लगेच.
माझं तर पक्की वाट लागेल.
थांब जरा,
आणि थोडं जोपर्यंत ते सुन्न होत नाही ना तोपर्यंत ते हे होत.
आम्ही काढलाय भूताचा tattoo. आता त्यांच्या रिॲक्शन बघा. माझा तर टेक घेतला.
आता सेकंड सुजाता आहे. ए स्नॅपर जा सुजाता.
बाबा जाम मला तर टेन्शन आले.
मोबाईल बंद कर, टेन्शन नाही.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काय झालं?
याच्याकडे बघत नको बसू. तू अशी काढायला लागली.
बाबा भूताने हातावरती भूत काढलंय.
ये ये स्ट्रॉंग है, स्ट्रॉंग है ये गर्ल. एक्सपिरियन्स है चार tattoo का.
झाले ना माझे पण एक दोन तीन चार चार आहेत ना.
माझे पण हे बघ ना, डिझाईन काढून दिले. आप बताओ. करू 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 तर आपण आलोय आता घरी tattoo वगैरे काढून. तुम्ही बघितला असाल tattoo. आणि आपल्याला थोडंसं कव्हरअप करायला जायचं आहे, पण बघू वेळ भेटला तर जाऊ. आणि आता आपण बनवली आहे, म्हणजे अक्कू बनवते, काहीतरी बनवतोय तो. काय ते सोया चाप, म्हणजे सोया चाप हां, हैदराबादचीच ते फ्राय करतोय, तुम्हाला दाखवते.
सोयाची हैदराबाद सोयाची.
आणि पप्पाने आमच्या इथे लॉलीपॉप बनवलं. एक रेसिपी बनवायला एक दोन तीन चार.
तो तेलात बोट टाकतोय.
दाखव. हो हो, अभी व्हायरल हो जाएगा.
हॉटेल बंद करतोय.
बंद बंद कॅमेरा बंद.
हे काय संपले?
त्यांनी अर्धे तळलेच नाही.
अर्धच तळलं.
आहे आहे अंदर.
हा, मग तेच बोलतोय.
तळलेले आहे.
तर आपलं जेवण वगैरे झालं. इथे पण आपण बनवलेलं चिकन आणि दुपारी आपण मटण खाल्लेलं. आणि आता गेलो tattoo काढायला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा. आणि हे बघा, आडवे पडले खाऊन. आणि चिमी पण डायरेक्ट डूस झाली आहे, तिची गटारी अंगावरती आली. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत येत राहतील. आतासाठी बाय.
There's nobody else.